मराठा धनगर आरक्षण प्रश्नी लवकरच तोडगा काढू, पंतप्रधान मोदींचं आश्वासन. उदयनराजेंसोबतच्या बैठकीत शिवाजी महाराजांच्या राष्ट्रीय स्मारकावरही सकारात्मक चर्चा. अंतिम आठवडा प्रस्तावातून मुख्यमंत्र्यांचा ठाकरे पितापुत्रांवर हल्लाबोल. रेमडेसिवीरचं कंत्राटसुद्धा युवा नेत्याच्या पुण्यवान मित्राला दिलं, आदित्य ठाकरेंना टोला. शिंदेंच्या शिवसेना आमदारांची रेशीम बागेला भेट, मुख्यमंत्र्यांकडून हेडगेवारांच्या स्मृतीला अभिवादन, तर नव्या रेशीम गाठीवर संजय राऊतांचा टोमणा. गोपीनाथ मुंडेंची तिसरी पिढी राजकारणात येण्याचे संकेत. पंकजांकडून मुलगा आर्यमन गोपीनाथ मुंडेंची याच्याशी तुलना, राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण. सहकारी दूध संघांना प्रति लिटर 5 रुपयांचं अनुदान. दुग्ध विकास मंत्र्यांच्या बैठकीनंतर मोठा निर्णय, दूध उत्पादक शेतकऱ्यांना काहीसा दिलासा. तुळजाभवानी अलंकार गायब प्रकरणी 6 जणांविरोधात गुन्हे दाखल, तुळजापूर पोलिसांची कारवाई.